आमचा नंदी आहे आणि तो दुकानात गेला होता. छोटा आहे वासरू. मारणार नाही सर राजा? नाही मारायचं नाही. शाना ना तू? हो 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 हो. खाऊ नाही दिला तुला कोणी? नाही खाऊ दिलं? असं नाही करायचं बाबू. कशी सेवा करून घेतोय बघित. काय झालं काय झालं? हो काय झालं? बर बर, इथे खाजू हो, इथे खाजू हो. शाना बाबू जाता फेऱ्या मारून येतं जाता. बजरंग बलींचे दर्शन झालेले आहे. तुम्ही बघतायत बिस्किट खाण्याचा कार्यक्रम चाललेला आहे बजरंग बलीचा. खाऊ द्या, आपण त्याला त्रास द्यायला नको. आईच्या दरबारात माणूस काय प्राणी काय सर्वांनाच मुभा आहे येण्याची. सो इथे खूप सारे असे स्ट्रे ॲनिमल्स आहेत आणि त्यांना सगळेजण खूप छान प्रेम करतात, त्यांना खाऊ पिऊ घालतात. मीच मागे राहिलेली आहे, सो मी आता पळते, नाहीतर सगळ्यांचा ओरडा मला खावा लागेल. ओरडा नाही खायचा, सगळ्यांचं कसं प्रेम घेत राहायचं, आणि मला प्रेम घेत खूप आवडतं. I mean सर्वांचे आशीर्वाद, छान छान कमेंट्स आणि माझ्यावरती रागवतात पण सगळेजण.